मम्मा मम्मा, मला भूक लागली, काहीतरी बनव ना.
काय बनवू मग?
चीज samosa.
Cheese samosa? Cheese samosa कुठे बघितला तू?
माझ्या फ्रेंड्सकडे होता.
होय?
होय.
आता खायचा?
हो.
सगळ्या खेळण्या उचलून घ्यायच्या तरच मी बनवणार. ठीक आहे, डन.
ठीक.
ही मधल्या वेळाची भूक भागवण्यासाठी आज मुलांच्या आवडीचा मी बनवते आहे चीज समोसा. तर नॉर्मल समोसा आपण नेहमीच खातो, परंतु त्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन करून मी बनवला आहे आज चीज समोसा. तर कसा बनवायचा चला बघूयात. तर सगळ्यात आधी इथे मी 1 कप एवढा मैदा घेतलेला आहे आणि 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं असेल तर 2 कप तुम्ही गव्हाचं पीठ घ्या किंवा मैदा घ्या. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि पाव चमचा आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर ॲड करायची आहे आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आज जरा माझी थोडी साऊंड सिस्टम खराब आहे, त्यामुळे थोडंसं मला सांभाळून घ्या. आवाज बसलेला आहे आणि त्यामुळे फारसं छान व्हॉइस ओव्हर देता येत नाही आहे. त्यानंतर यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेलाचं मोहन साधारणतः 1 ते 1.5 टेबलस्पून आणि चांगलं हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. तेलाचं मोहन घातल्याने वरचा जो लेअर आहे, आउटर लेअर, तो छान असा क्रिस्पी होतो आणि बऱ्याच वेळा आपण समोसे बघतो बाहेरून छान क्रिस्पी असतात, आतून मऊ असतात. त्याचप्रमाणे मोहन त्यासाठी घालावं लागतं आणि त्यामुळे इथे मी 1.5 टेबलस्पून, 1.5 ते 2 टेबलस्पून तुम्ही यामध्ये मोहन घालू शकता आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याचा फार घट्टसर पण नाही आणि एकदम मऊसर पण नाही, असा मीडियम कन्सिस्टन्सीचा आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता मी पाणी साधारणतः मला 1 कप एवढं पाणी याला लागलं, मे बी कमी जास्त लागू शकतं. जसं आपण रोजचं पीठ मळतो चपातीचं त्याप्रमाणे याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि मळून झाल्यानंतर थोडासा तेलाचा हात लावा आणि त्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं मळून याला आपल्याला रेस्टिंगला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण याची स्टफिंग करून घेणार आहोत. तर समोसाची स्टफिंग तर तुम्हाला माहितीच आहे, नॉर्मली जशी असते तशीच, परंतु मी आज थोडंसं व्हेजिटेबल्स घालून समोसा बनवत आहे आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने तुम्हाला मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या भाज्या सगळ्या यामध्ये ॲड करून स्टफिंग बनवू शकता. तर आज माझ्याकडे फार काही भाज्या नव्हत्या, तर काही गाजर होतं ते मी अशा पद्धतीने चॉप करून या चॉपरमध्ये चॉप करून घेत आहे, कारण बारीक आपल्याला हवं आहे स्टफिंग, खूप मोठं मोठं नको आहे. त्यामुळे या चॉपरचा वापर करून अशा पद्धतीने गाजर जे आहे ते एकदम बारीक चॉप करून मी घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने इथे मी कांदा वापरणार आहे. तुम्ही शिमला मिरचीचा सुद्धा वापर करू शकता, कोबीचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर आज माझ्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत त्यांचाच वापर करून मी बनवत आहे. तर इथे मी कांदासुद्धा घातलेला आहे. यामध्ये कांदा बारीक करून घ्यायचा आहे आणि कांद्याचं पाणी थोडंसं एखाद्या मलमलच्या कपड्यामध्ये कांदा घालून जरा त्याचं पाणी काढून घ्या, म्हणजे त्यामध्ये ओलसरपणा जर कमी असेल तर ते आपल्याला स्टफिंगमध्ये भरल्यानंतर आपली जी आउटर कवर आहे आपल्या समोसाचा तो मऊ पडणार नाही.
तर इथे बघा साधारणतः 1 टेबलस्पून एवढं मी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आलं लसूण पेस्ट परतून घेतलेली आहे थोडीशी. कलर बदलायचा नाही आपल्याला आलं लसूण पेस्टचा. त्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांद्याचं मी इथे बघा पाणी काढून घेतलेलं आहे. हे तुम्ही वाटलंस तर केसांना वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेल्या ज्या भाज्या होत्या त्यामध्ये गाजर, थोडेसे स्वीटकॉर्न आणि मटार जे आहे ते फ्रोझनच मी इथे घेतलेलं आहे. इथे तुम्हाला पाहिजे त्या भाज्या तुम्ही वापरू शकता, फक्त बारीक चॉप करून घ्या म्हणजे आपल्या स्टफिंगमध्ये त्या व्यवस्थित बसतील. आणि आता बघा अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर आता थोडीशी याला मी वाफ यायला ठेवणार आहे आणि मीठ मी सगळ्यात शेवटी घालणार आहे. तर इथे बघा 1.5 टीस्पून मी यामध्ये घातलेला आहे टोमॅटो केचप. त्यानंतर 1 टीस्पून यामध्ये मी पिझ्झा मसाला जो येतो, पिझ्झा सॉस तो यामध्ये ॲड केलेला आहे आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट 1 चमचा, त्यानंतर पाव चमचा काळी मिरी पावडर आणि पिझ्झाबरोबर जे सीझनिंग येतं ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स ते घातलेलं आहे आणि एक मॅगी क्यूब ॲड केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल मॅगी क्यूब काय प्रकार आहे, तर जनरली चायनीज पदार्थामध्ये अजिनोमोटोला रिप्लेसमेंट म्हणून तो वापरला जातो. तोपर्यंत इथे बघा थोडंसं साखर आणि मीठ पण घातलेलं आहे मी. आणि हा जो मॅगी क्यूब जर तुमच्याकडे नसेल, डीमार्टमध्ये इझिली अवेलेबल होतो किंवा ऑनलाईन पण मिळेल, हा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मॅगीचा जो मसाला असतो तो वापरा, त्याने टेस्ट खरंच खूप छान येईल. आता बघा हे चांगलं मिक्स झालेलं आहे आणि आता मी त्याला थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि हे स्टफिंग थंड झाल्यानंतर आपण यामध्ये चीज घालणार आहोत. तर आता बघा आपण जो मैदा आणि गव्हाच्या पिठाचा डो बनवला होता तो मी अशा पद्धतीने लाटून घेत आहे आणि जशी आपण पोळी लाटतो त्याप्रमाणेच तेवढ्याच थिकनेसमध्ये आपण इथे लाटून घेणार आहोत. समोसा करणार असाल तुम्ही तर थोडासा जाड, थोडासा अगदी पोळीपेक्षा थोडा जाड ठेवा. इथे मी तुम्हाला आणखी एक वेगळा प्रकार दाखवते आहे, म्हणजे समोसासोबतच मी हे पण मॅक पफ जे मिळतात मॅगडीमध्ये तसे मी इथे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे जे स्टार्टर आहे तुम्ही फ्रोझनसुद्धा ठेवू शकता. म्हणजे अशा पद्धतीने पूर्णपणे मी तुम्हाला आता दाखवेल त्या पद्धतीने तुम्ही करून जर फ्रीझरमध्ये ठेवलं तर 3 ते 4 महिने तुम्ही याला स्टोअर करू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही फक्त तळायचं आहे. आता इथे स्टफिंग आपली थंड झालेली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी चीज घातलेलं आहे. इथे आता मी अमूलचं जे मोझरेला चीज येतं ते घातलेलं आहे. तुम्ही प्रोसेस चीज जे मिळतं ते सुद्धा इथे वापरू शकता. चीजचं प्रमाण तुमच्यावर आहे, कमी जास्त जसं आवडेल तुम्हाला त्या प्रमाणात तुम्ही इथे घालू शकता. तर हे आपली फिलिंग जी आहे आता रेडी झालेली आहे आणि आपण ज्या पट्ट्या कापून घेतलेल्या होत्या, छोटे छोटे स्क्वेअर्स कापून घेतलेले होते, त्यामध्ये ही फिलिंग आपल्याला भरायची आहे. तर इथे बघा मी पुन्हा एकदा करायला घेतलं होतं आणि अशा प्रकारे 6 स्ट्रिप्स याच्या करून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये थोडी थोडी स्टफिंग आपल्याला ठेवायची आहे. आणि स्टफिंग ठेवल्यानंतर इथे तुम्ही समोस्याचा आकार देऊ शकता किंवा गोल पण याला बनवू शकता किंवा स्क्वेअर पण, तुम्हाला जसे आवडतील तसे बनवा. आणि साईडने आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे जेणेकरून आपण जेव्हा हे फ्राय करू तेव्हा ते ओपन होणार नाही. तर अशा पद्धतीने 3 स्ट्रीपवर मी फिलिंग ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर एक एक स्ट्रीप आपल्याला अशा पद्धतीने थोडीशी स्ट्रेच करा वरची स्ट्रीप आणि पूर्णपणे साईडला आपल्याला ती स्टिक करून घ्यायची आहे पाण्यावरती. आणि त्याला आणखीन आपल्याला ओव्हरलॉक करण्यासाठी इथे मी फोकचा वापर करत आहे आणि त्यामुळे ते पूर्ण छान असं लॉक होतं आणि आपली जी स्टफिंग आहे ती बाहेर येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही जर बनवून ठेवलं आणि फ्रीझरमध्ये एखाद्या ट्रेमध्ये थोडा वेळ ठेवा आणि ते जेव्हा कडक होतात छान बर्फासारखे, त्यानंतर एका झिपलॉक बॅगमध्ये घालून जर ठेवलं तर हे तुम्ही फ्रोझन स्टार्टर म्हणून वापरू शकता. 3 ते 4 महिने हे चांगलं राहतं फ्रीझरमध्ये आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याला तळू शकता. तर आता बघा इथे मी समोसासुद्धा बनवायला घेतलेला आहे. मिनी समोसे आपण बनवणार आहोत. तर छोटी पुरीसारखी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याचं 2 भागामध्ये त्याला कट करायचं आहे, अर्ध करायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने साईडने पाणी लावून घ्यायचं आहे. तर समोसे करण्याची पद्धत तुम्हाला माहितीच असेल, नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने याचे ज्या साईड्स आहेत त्या स्टिक करून घ्यायच्या आहेत आणि आतल्या बाजूने आपल्याला स्टफिंग भरायची. तर हे सुद्धा मिनी समोसे तुम्ही फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकता, कारण बऱ्याच वेळा असं होतं मुलांना कधीही भूक लागते आणि मुलांना तेच तेच रोजचं स्नॅक खायचा कंटाळा येतो. तर तुम्ही अशा पद्धतीने करून ठेवलं तर तुम्ही पाहिजे तेव्हा त्यांना डीप फ्राय करून देऊ शकता. जसे मार्केटमध्ये रेडीमेड फ्रोझन स्टार्टर येतात त्याप्रमाणेच हा स्टार्टर आहे आणि तुम्ही पार्टीसाठी मुलांच्यासुद्धा अशा पद्धतीने तयार करून ठेवू शकता. तर हे बघा, हे आपल्याला पूर्णपणे असं प्लेन करून घ्यायचं आहे, पाण्याने स्टिक करून घ्यायचं आहे आणि असे मिनी समोसा तुम्ही बनवून ठेवू शकता. तर आता मी स्टोअर करणार नाही आहे फ्रीजमध्ये, डिरेक्टली आता सगळं तळायला घेणार आहे. पण जर तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवलं तर तुम्ही तळतानाच मस्त तेल गरम करून घ्या आणि फ्रीझरमधून काढून डायरेक्ट तळले तरीही चालतात. तर आता सगळ्यात आधी सुरुवातीला आपण जे पफ बनवले होते ते मी तळून घेत आहे, फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्यानंतर समोसे फ्राय करणार आहे. छान मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला काय करायचं आहे, मंद आचेवर म्हणजेच लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत तळायचं आहे. खूप छान क्रिस्पी होतात आणि आतलं जे फिलिंग आहे ते खूप अप्रतिम लागतं. माझ्या मुलांना तर भयंकर आवडलं ते, कारण फिलिंग खूप टेस्टी झालेलं होतं. खूप साऱ्या भाज्या आपण त्यामध्ये घातलेल्या आहेत आणि थोडासा सॉसमुळे एक चायनीज फ्लेवर पण त्याला येतो. आणि इथे बघा अशा पद्धतीने आता मी समोसे पण घेतलेले आहेत तळायला, समोसे पण तळून घेऊयात आणि सेम त्यालासुद्धा गोल्डन ब्राऊन कलरवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर छान छान रेसिपीज अशाच मी मुलांसाठी माझ्या बनवते आणि तुमच्यासोबत पण शेअर करत असते. तर रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा. जर तुम्ही मला फेसबुकला बघत असाल आणि माझी कुठलीही रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमचा फोटो ॲड करायला विसरू नका, मलाही बघता येईल आणि इतरही लोकं नक्कीच बघतील.
तर इथे आपले समोसे फ्राय करून झालेले आहेत. थोडासा गोल्डन कलर आला की आपण याला काढून घेणार आहोत. मस्त बाहेरून क्रिस्पी आणि आतून असे सॉफ्ट आणि खूप छान चीझी फिलिंग याला आलेली आहे. तर इथे मी पफ्स काढून ठेवलेले आहेत काही, तर तुम्हाला दाखवते, कारण माझी मुलं उभी आहेत रांगेमध्ये हे खाण्यासाठी आणि त्यामुळे पटकन पटकन मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. मस्त चीझी फिलिंग तुम्ही बघू शकता, छान यामध्ये आपण चीज घातलेला आहे आणि आतली फिलिंगसुद्धा खूप सॉफ्ट, टेंडर आणि टेस्टी आहे. तर मी देते मुलांना माझ्या खायला, कारण ते बऱ्याच वेळापासून वाट बघत आहेत. तर इथे आपला हा पफ रेडी झालेला आहे.
कसं झाला?
मस्त.
कसं झाला?
मस्त, एकदम मस्त.
तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि आवडल्यानंतर शेअर करायला इतरांना विसरू नका, कारण लहान मुलांच्या या अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी असतात चीजवाल्या त्या फेवरेट असतात आणि त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आवडत असतील तर लाईक करा. तुमच्या छान छान कमेंटला मी उत्तरं नक्कीच देते, कमेंटसुद्धा करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर फॉलो आणि सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.